नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी उद्योग केंद्र कोळगाव. शेतकरी मित्रांनो, आपण जो प्लॉट पाहता तो माझ्या शेतातील हळदीचा प्लॉट आहे. आता आज हळदीला प्लॉ काढणीला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण या हळदीचा बेसल डोस म्हणजे लागवडीपासून ते शेवटपर्यंत जे पण व्यवस्थापन केलं, नियोजन केलं, त्याचा आपण भरपूर प्रमाणामध्ये जसं जमेल तसं व्हिडिओच्या मार्फत शेतकऱ्याला माहिती दिली. शेतकरी मित्रांनो, हा जो आपण प्लॉट दाखवतो हा शेवटपर्यंत आपल्याला एकदम रोगमुक्त, शंभर टक्के रोगमुक्त प्लॉट आपल्याला ठेवण्यामध्ये यश आलेलं आहे. ज्यामध्ये याला कुठल्या प्रकारची कंदमाशी, करपा, कंदकूज असा कुठलाही प्रॉब्लेम, सड वगैरे असं कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. त्याच्यात फलस्वरूप स्वरूप शेतकरी मित्रांनो, यावर्षी खूप प्रतिकूल परिस्थिती म्हणजे यावर्षीचं जर वातावरण जर असा विचार केला तर अतिशय बिकट असं वातावरण होतं आणि भरपूर प्रमाणामध्ये हळदी रोगराईला बळी पडल्या. त्याचंच कारण यावर्षीची जी बाजारपेठेत उच्च दराचे जे हळदीला भाव मिळत आहेत त्याचं एक कारण आहे. शेतकरी मित्रांनो, आपण एवढ्यासुद्धा बिकट परिस्थितीमध्ये असे चांगल्या पद्धतीनं प्लॉट मेंटेन करण्यामध्ये सक्षम राहिलो. त्याच्या मागलं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपण जे निवडलेलं चांगल्या पद्धतीचं बियाणं होतं आणि त्याच्यावर केलेलं वेळोवेळीचं नियोजन होतं. हे बघा, हे पहा, हे आपल्याला ज्यातून आलेल्या शेंगा आहेत बघा. हे आता थोडीशी याला माती आहे, काढणी चालू आहे. हे बघा, अतिशय खूप मोठ्या प्रमाणामध्ये याचा गाभा पण उतरला आहे. म्हणजे जेवढा याच्यामध्ये आपला चांगला गाभा उतरेल, याचा कलर जेवढा छान उतरेल, त्याच्यामध्ये आपल्याला याच्या चांगल्या क्वालिटीची हळद याच्यातून मिळेल आणि याला बाजारभाव चांगला मिळेल आणि याचं उत्पादन. हे बघा शेतकरी मित्रांनो, खूप मोठे मोठे असे याच्यातून हे आपल्याला कंद निघालेले आहेत. हे बघा, हे हे बघा शेंगाची जाडी खालची जी आहे याला खूप मोठ्या प्रमाणात माती पण आहे, कारण यावर्षी थोडीशी जमीन आपल्याला कडक झालेली आहे. हे बघा, खूप अशा मोठ्या मोठ्या शेंगा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी निरोगी बेणं असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं निरोगी बेण्यातूनच आपल्याला चांगलं उत्पादन मिळू शकते. हे बघा, जवळपास एका कंदावर दोन किलोच्या आसपास वजन मिळेल असे याच्यावर आपल्याला शेंगा पाहायला मिळतात. हे बघा, खूप मोठ्या प्रमाणामध्ये. सर्व शेतकरी बांधवाला विनंती आहे, ज्या पण शेतकऱ्यांना पुढच्या वर्षी हळदीचं नियोजन करत आहे त्यांनी याच्यामध्ये आपल्याला चांगलं निरोगी बेणं घेऊन त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. बेणाला आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचा रेस्ट मिळणंसुद्धा गरजेचं आहे. हे बघा, छान अशा शेंगाच्या फण्याच्या फण्या आपल्याला याच्यामध्ये लागले आहेत. शेतकरी मित्रांनो, व्यवस्थित जर नियोजन केले, वेळेत नियोजन केले तर आपल्याला त्याच्यातून चांगलं उत्पादन मिळत असते. पुढच्या वर्षीही सुद्धा आपला बाजारपेठ चांगली मिळण्याची शक्यता आहे, कारण हळदीचं दरवर्षी क्षेत्रफळ रोगराईमुळे घटत आहे आणि मागणी जास्त होत आहे. हे बघा, खूप छान अशा सुदृढ शेंगा आपल्याला पाहायला मिळते. एकदम कलर लालबुंद, छान पिवळसर छटा, गाभा पण छान उतरलेला आहे. ज्या पण शेतकऱ्याला बियाणं पाहिजेत असेल त्यांनी संपर्क करू शकता किंवा आपल्याजवळ पण कोण्या शेतकऱ्याकडे जर चांगलं बियाणं असेल, रोगमुक्त प्लॉट, ज्याला रोग, करपा, कंदमाशी, कंदकूच, सडद नसलेले अशा प्लॉटचं बियाणं घ्या. चाळीस पंचवीस दिवसाचा जर रेस्ट देऊन त्यांना जर चांगला आपण त्याच्यातून उत्पादन घेतलं, लागवड जर केली तर आपल्याला चांगलं उत्पादन मिळते.
धन्यवाद.